आता आज सर्वोच्च न्यायालयासमोर एक सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत एक अर्ज सादर केला गेला होता, तो पटलावर आला नाही. पण सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाने पृच्छा केली की आमच्या आदेशाची डेट काय होती, ती सहा मे, त्यापासून चार महिन्यांच्या आत तुम्ही किती इलेक्शन्स घेतले? तर सगळ्या पक्षांनी असं सांगितलं की आजपर्यंत एकही इलेक्शन नोटिफाय झालेलं नाही आहे किंवा एकही इलेक्शन घेण्यात आलेलं नाही. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आणि राज्य निवडणूक आयोगाने त्यांचं जे काम आहे संवैधानिक त्यामध्ये कसूर झालेली आहे अशा प्रकारचं ऑब्झर्वेशनसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने आज केलं की वेळेच्या आत या मुदत तिच्या आत या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. त्यानंतर मूळ याचिकाकर्त्यांतर्फे आम्ही आज आक्षेप घेतला की वेळोवेळी कारणं दाखवून केवळ निवडणुका या लांबवल्या जात आहेत, सगळी प्रक्रिया परत नव्याने प्रत्येक वेळी करण्याची कुठली आवश्यकता नाही. अशा पद्धतीने जर प्रक्रिया नव्याने करत गेले तर किती दिवस इलेक्शन्स होतील हे सांगता येत नाही आणि बोर्ड एक्झामचं वगैरे जे हे कारण देत आहेत त्यामुळे तर ते मार्चच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. अशा स्वरूपाचे आम्ही आक्षेप घेतले. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांनी या प्रकरणामध्ये कितपत तयारी केली आणि त्यांची कारणं काय जाणून घेतली. ती जाणून घेतली असता साधारणतः तीन कारणं सर्वोच्च न्यायालयासमोर दर्शवण्यात आली. एक म्हणजे आमच्याकडे पुरेसे ई व्ही एम्स नाही आहेत, दुसरं म्हणजे आमच्याकडे आवश्यक तेवढा स्टाफ नाही आहे आणि तिसरं म्हणजे बोर्ड एक्झाम्स आहेत आणि सणांचा कालावधी आहे, त्यामुळे या निवडणुका आम्ही वेळेत घेऊ शकलो नाही, त्यामुळे आम्हाला जानेवारीपर्यंत मुदतवाढ द्या, तोपर्यंत आम्ही प्रक्रिया पूर्ण करू अशा स्वरूपाचं त्यांनी आज अर्ज केला, विनंती केली.
तुम्ही तुमचं आर्थिक फिटनेस प्रमाणपत्र केलंय का? म्हणजेच तुमचा I T R भरलाय का? केला नसेल तर आत्ताच करून घ्या. भविष्यातली वेळ चांगली यायची असेल तर आत्ताच वेळेवर I T R भरून घ्या आमच्याकडून. आम्ही घेतो तुमच्या आर्थिक फिटनेसची काळजी. सर्व प्रकारच्या फायनान्शियल सर्व्हिसेससाठी राजश्री फायनान्शियल सर्व्हिसेस. संपर्क नव्वद शहाण्णव एकवीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव आणि पंच्याण्णव एकोणऐंशी साठ अडुसष्ट शून्य सात.